काहीतरी प्रॉब्लेम झाला की
वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड वीज मीटर जोडणीला स्थगिती देण्याऐवजी प्रीपेड मीटरला कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हिंगणघाट येथे करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी याबाबतचे निवेदन महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांना दिले आहे. रिचार्ज मीटरचे फायदे आणि तोटे यांचे निष्पक्ष मूल्यांकन करत वीज ग्राहकांना सरसकट स्मार्ट प्रीपेड वीज मीटर जोडणी रद्द करावी, लोकभावना लक्षात घेऊन पूर्ववत जुने वीज मीटर देण्यासंदर्भात तातडीने कार्यवाही करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केली. यावेळी मोठ्या संख्येत कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
पंचवीस लाख सहा हजार लोक लोकांच्या व्यावसायिक, जे छोटे मोठे व्यावसायिक आहे, दुकानदार आहे, त्यांच्याकडे लागणार आहे. पण आता तात्पुरता यांनी फक्त स्मार्ट मीटर घरचे मीटरासाठी तात्पुरती स्थगिती केलेली आहे आणि जे कमर्शियल मीटर आहे ते कमर्शियल मीटर हे आताही लावणं चालू आहे. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज एम एस सी बी ऑफिसमध्ये एम एस सी बीचे कार्यकारी अभियंता यांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे की स्मार्ट प्रीपेड मीटर आमच्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये, जिल्ह्यामध्ये लावू नका. जर तुम्ही लावणार तर आम्ही त्याला काढून फेकू आणि आंदोलन करू, या एम एस सी बीचा आम्ही निषेध करू, कारण की तुम्ही सर्वसामान्य जनतेची लूट करत आहे स्मार्ट प्रीपेड मीटरच्या माध्यमातून, म्हणजे जनतेला लुटत आहे पैशानं. यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे निवेदन देण्यात आलं कार्यकारी अभियंत्यांना की स्मार्ट प्रीपेड मीटर हे लावू नका. ते कमर्शियल मीटर पंचवीस लाख सहा हजार मीटर त्यांचे लावणं चालू आहे आणि दोन करोड सोळा लाख जे घरचे मीटर आहेत तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. तात्पुरती स्थगिती यासाठी आहे की येणारी समोरची जी निवडणूक बघून आणि लोकांचा जो रोष पाहिला, जनते जनता ज्या पद्धतीने विरोध करत आहे म्हणून तात्पुरती स्थगिती आहे. पण आम्हाला तात्पुरती स्थगिती नको, कायमस्वरूपी स्थगिती हो पाहिजे आम्हाला, कारण की कायमस्वरूपी हे मीटर आम्हाला पाहिजे नाही. कारण की हे मीटर लावणं म्हणजे जनतेची लूट करणं आहे, जनतेला लुटणं आहे. आणि असंही हे शासन जनतेला लुटत आहे कोण्या ना कोण्या माध्यमातून, टॅक्सच्या माध्यमातून, इलेक्ट्रिकच्या माध्यमातून. आणि जे आपल्याला इलेक्ट्रिक बिल येते हे बिल फक्त नावासाठी आपल्याला सांगतात तीन रुपये छत्तीस पैसे.